गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं आज थोरात चौक ते महासत्ता चौक जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या अनुषंगानं रास्ता रोको करण्यात आला. पाण्याच्या पाईपलाईनसाठी हा रस्ता खोदण्यात आला होता, पण काम पूर्ण होऊन सुद्धा मक्तेदारानं रस्त्याचं काम केलं नाही. अपघात होऊन बऱ्याचशा नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं आज रास्ता रोको करून पाणी पुरवठा अधिकारी बाजीराव कांबळे यांना खुदाई केलेल्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी निवेदन देण्यात आलं. यावेळी भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये सध्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. शहराला कृष्णा आणि पंचगंगा नदीतून पाणी पुरवठा केला जातो. वारंवार गळती लागल्यामुळं रस्त्याची खुदाई केली जाते, पण मक्तेदाराकडून खुदाई केलेल्या रस्त्याचं काम केलं जात नाही. त्यामुळं मोठे खड्डे पडून अपघात मोठ्या प्रमाणात होऊ लागले आहेत. कृष्णा पाईपलाईन गळतीची पाईपलाईन महासत्ता चौक या ठिकाणी खुदाई करण्यात आली आहे. गेल्या सहा महिन्यांपासून पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन सुद्धा या ठिकाणी रस्त्याचं पॅचवर्क केलं नाही. त्यामुळे अपघात होऊन काही नागरिकांचा बळी गेलाय. याच अनुषंगानं शहरातल्या संविधान बचाव कृती समितीच्या वतीनं आज सीईटीपी प्लॅन्टजवळ रास्ता रोको करण्यात आला. सुमारे दोन तास रास्ता रोको करण्यात आला. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. महापालिका अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आंदोलकांनी रास्ता रोको मागं न घेण्याचा पवित्रा घेतला होता. तर यावेळी पाणी पुरवठा अधिकारी बाजीराव कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन झालेल्या रस्त्या खुदाईचं लवकरात लवकर काम पूर्ण करून रस्ता करून दिला जाईल असं आश्वासन दिलं. यानंतर रास्ता रोको मागं घेण्यात आला. यावेळी काही आंदोलकांनी रस्त्याला हार फुलं घालून महापालिकेचा निषेध केला. यावेळी माजी नगरसेवक अब्राहम आवळे, प्रकाश बरकाळे, दस्तगीर बागवान, इस्माईल शेख, स्टीफन आवळे, खंडू कुरणे, महादेव बनसोडे यांच्यासह संविधान बचाव कृती समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.